नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजचं आत्ताचंच एक महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आणि निवडणुकांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. राज्यातील बारा जिल्हा परिषदा व त्या अंतर्गत बारा पंचायत समितींच्या सार्वत्रिक निवडणुका या संदर्भातलं हे अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आज आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि तारखेमध्ये बदल करून ही तारीख जर पाहिलं आपण तर या नवीन तारखा आपल्याला जाहीर झाल्याचं पाहायला मिळते. या संदर्भातलं हे वेळापत्रक आहे. वेळापत्रकात आपण जर पाहिलं तर मतदानाची तारीख सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवारी असेल, सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत आणि मतमोजणी ही नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सोमवारी होईल. निवडणूक आलेल्या सदस्यांची नावे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस बुधवारपर्यंत हे आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे निवडणुकीचा निकाल अकरा तारखेपर्यंत प्रसिद्ध करण्यास येईल. म्हणजे नऊ तारखेला मतमोजणी होईल आणि तेव्हापासून आपण जर पाहिलं तर पर्यंत म्हणजे पासून तर पर्यंत म्हणजे नऊ ते अकरा तारखेदरम्यान आपल्याला संपूर्ण निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात प्रसिद्ध होतील. म्हणजे तसं पाहिलं तर निकाल हा नऊ तारखेलाच त्या ठिकाणी मतमोजणीनुसार लागेल. ओके, तर असा हा थोडासा बदल आहे. दोन दिवस पुढे हे मतदानाचे गेलेले आहेत. ओके, तर सर्वांनी त्यानुसार तयारी करा. ओके, सर्वांना all the best. Thank you so much.